नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी 21, 22 व 23 डिसेंबरच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. IMFच्या निष्कर्षानुसार देशात आर्थिक आघाडीवर स्टार्ट परफॉर्मन्स ठरलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भारत. तर मित्रांनो, IMFच्या निष्कर्षानुसार भारत देश आर्थिक आघाडीवर स्टार्ट परफॉर्मन्स हा ठरलेला आहे. तर मित्रांनो, 2023मध्ये जागतिक वृद्धीमध्ये भारताचे योगदान 16% राहण्याचा अंदाज IMFने वर्तवलेला आहे. ही देखील माहिती लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. 2023मध्ये परदेशातून नागरिकांनी पैसे पाठवण्यात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भारत. 2023मध्ये परदेशातून नागरिकांनी पैसे पाठवण्यात भारत देश प्रथम क्रमांकावर आहे. तर मित्रांनो, 2023 वर्षात परदेशातून अनिवासी भारतीयांनी देशात 125 अब्ज डॉलर रुपये इतके पाठवलेले आहे. तर अनिवासी भारतीयांनी देशात पैसे पाठवण्यात गेल्या वर्षाच्या तुलनेत 12.3% ही वाढ झालेली आहे. ही देखील माहिती लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. चीनमध्ये झालेल्या भूकंपाची तीव्रता किती रिश्टर स्केल नोंदवण्यात गेलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 6.2%. तर सध्या चीनमध्ये झालेल्या भूकंपाची तीव्रता ही 6.2 रिश्टर स्केल ही नोंदवण्यात आलेली आहे. नेक्स्ट चालू घडामोडी. खालीलपैकी कोणता खेळाडू हा IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मिचेल स्टार्क. तर मित्रांनो, IPLमध्ये सर्वाधिक महागडा खेळाडू हा मिचेल स्टार्क ठरलेला आहे. या मिचेल स्टार्क हा ऑस्ट्रेलिया या संघाचा खेळाडू आहे. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्क हा IPLच्या इतिहासात सर्वाधिक 24.75 कोटी रुपयांना हा खरेदी केलेला आहे. ही माहिती लक्षात असू द्या, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट, IPL 2024च्या हंगामासाठी ऑस्ट्रेलियाचा खेळाडू मिचेल स्टार्कला कोलकाता नाईट रायडर्सने सर्वाधिक बोली लावून हे खरेदी केलेले आहे. तर आता मिचेल स्टार्क हा कोलकाता नाईट रायडर्स संघाचा खेळाडू आहे आणि तो 24.75 कोटी रुपयांना विकत हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, IPL 2024 हंगामामध्ये हर्षल पटेल हा भारतीय खेळाडूवर सर्वाधिक बोली लागलेली आहे. तर IPL 2024च्या हंगामासाठी पंजाब किंग्सने हर्षल पटेलला भारताच्या खेळाडूला सर्वाधिक 11.75 कोटी किमतीला हे खरेदी केलेले आहे. तर भारताचा खेळाडू हा हर्षल पटेल सर्वाधिक रुपयांना विकत घेतलेला आहे. तर परदेशी खेळाडू हा मिचेल स्टार्क आहे. ही दोन पॉईंट लक्षात असू द्या. तर आपला हर्षल पटेलला पंजाब किंग्सने 11.75 कोटी रुपयांना हे खरेदी केलेले आहे. हे सर्व पॉईंट लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. संयुक्त राष्ट्राने 2024 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 इंटरनॅशनल इयर ऑफ कॅमेडेल्स हे 2024चे संयुक्त राष्ट्राने वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. तर मित्रांनो, 2023 हे वर्ष होते बाजरीचे आंतरराष्ट्रीय वर्ष. तर 2022 हे वर्ष होते काचीचे आंतरराष्ट्रीय वर्ष आणि पुढचे वर्ष 2025 हे आहे ग्लॅशियरच्या संरक्षणाचे आंतरराष्ट्रीय वर्ष. हे सर्व वर्ष लक्षात असू द्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट चालू घडामोडी. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2023 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कुरुक्षेत्र. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2023 कुरुक्षेत्र येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तर हरियाणा राज्यातील कुरुक्षेत्र येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2023चे उद्घाटन आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांच्या हस्ते हे करण्यात आलेले आहे. ही देखील माहिती लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2023चा विजेता कोण संघ ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बांगलादेश. तर मित्रांनो, अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2023चा विजेता संघ हा बांगलादेश ठरलेला आहे.
तर मित्रांनो, अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2023 अंतिम सामन्यात बांगलादेश संघाने UAE देशाचा हा पराभव केलेला आहे. तर मित्रांनो, अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2023चे आयोजन हे UAE या देशात करण्यात आलेले होते. हा देखील पॉईंट लक्षात असू द्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट चालू घडामोडी. अब्देल फताह अल सिसी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी ही निवड झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, इजिप्त. तर मित्रांनो, अब्देल फताह अल सिसी यांची इजिप्त या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी ही निवड झालेली आहे. तर मित्रांनो, ही तिसऱ्यांदा त्यांची निवड झालेली आहे. या अगोदर देखील 3 वेळेस ते सलग इजिप्त देशाचे राष्ट्राध्यक्ष होते. हा देखील पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. यांची सलग तिसऱ्यांदा ही निवड झालेली आहे. नेक्स्ट चालू घडामोडी. 2023 या वर्षाचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कृष्णात खोत. तर 2023 या वर्षाचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कृष्णात खोत यांना जाहीर झालेला आहे. तर कृष्णात खोत यांच्या रिंगाण कादंबरीसाठी त्यांना मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे, कादंबरी देखील महत्त्वाची आहे. रिंगाण कादंबरीसाठी मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार हा कृष्णात खोत यांना मिळालेला आहे. तर साहित्य अकादमीच्या वतीने 2023 या वर्षासाठी 24 भाषातील साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहे. किती भाषा? तर 24 भाषेतील साहित्य पुरस्कार हे जाहीर करण्यात आलेले आहे. तर कोकणी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रकाश पर्येकर यांना जाहीर झालेला आहे. प्रकाश पर्येकर यांच्या वर्सल या कथासंग्रहासाठी कोकणी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार हा त्यांना जाहीर झालेला आहे. ही देखील माहिती लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न 2023 कोणाला जाहीर झालेला आहे? तर मित्रांनो, भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न 2023 ऑप्शन क्रमांक 2 सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांना हा जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, हा पुरस्कार जाहीर झालेले सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. हा देखील पॉईंट लक्षात असू द्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो की मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांना जाहीर झालेला आहे.
नेक्स्ट चालू घडामोडी. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कोरोनाच्या नवीन विषाणू J1चा पहिला रुग्ण आढळलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोरोनाच्या नवीन विषाणूचा J1चा पहिला रुग्ण हा महाराष्ट्रात आढळलेला आहे. जिल्हा विचारला जाऊ शकतो. तर भारतात J1 नव्या विषाणूचा रुग्ण हा केरळ या राज्यात आढळलेला होता. हा देखील पॉईंट लक्षात असू द्या. भारतात विचारलं तर केरळ आणि महाराष्ट्रात विचारलं तर सिंधुदुर्ग. नेक्स्ट चालू घडामोडी. भारत सरकारच्या क्रीडा क्षेत्रातील द्रोणाचार्य पुरस्कार गणेश देवरुखकर यांना कोणत्या खेळासाठी जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मल्लखांब. तर भारत सरकारच्या क्रीडा क्षेत्रातील द्रोणाचार्य पुरस्कार गणेश देवरुखकर यांना हा मल्लखांब खेळासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कारासाठी 2023साठी कविता सल्वराज हा यांना जाहीर झालेला आहे. ही देखील पॉइंट हा लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. भारत सरकारच्या वतीने यावर्षी एकूण किती जणांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 26. तर भारत सरकारच्या वतीने एकूण 26 जणांना अर्जुन पुरस्काराने हे सन्मानित करण्यात आलेले आहे. तर मोहम्मद शमी या क्रिकेट खेळाडूसाठी अर्जुन पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील ओजस देवतळे आणि अदिती स्वामी यांना तिरंदाजी खेळासाठी अर्जुन पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. तर बुद्धिबळ खेळासाठी आर वैशाली यांना हा अर्जुन पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर प्यारा तिरंदाजीसाठी शीतल देवी अर्जुन पुरस्कार हा त्यांना जाहीर झालेला आहे. तर पवन कुमार आणि रेणू नेगी यांना कबड्डी खेळासाठी 2023चा अर्जुन पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. ही सर्व माहिती या अर्जुन पुरस्काराबद्दल तुम्ही लक्षात असू द्या. कुठला ना कुठला खेळाडूवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट चालू घडामोडी. रमन सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी ही निवड झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, छत्तीसगड. मित्रांनो, रमन सिंह यांची छत्तीसगड राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी ही निवड झालेली आहे. तर मित्रांनो, छत्तीसगडचा उल्लेख झाला तर आपण छत्तीसगडविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. छत्तीसगडचे एकूण क्षेत्रफळ आहे 1,35,194 चौरस किमी एवढे.
छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर आणि सर्वात मोठे शहर देखील आहे रायपूर. छत्तीसगडमध्ये सध्या एकूण जिल्ह्यांची संख्या ही 33 आहे. तर सध्याचे नवीन मुख्यमंत्री आहे विष्णुदेव साय. तर सध्याचे राज्यपाल आहे श्री विश्वभूषण हरिचंदन. तर राष्ट्रीय उद्यान देखील आपण छत्तीसगडमधील बघून घेऊया. इंद्रावती राष्ट्रीय उद्यान, कांगारघाटी राष्ट्रीय उद्यान आणि गुरु घासी दास राष्ट्रीय उद्यान हे सर्व राष्ट्रीय उद्यान छत्तीसगड या राज्यात आहे. ही सर्व माहिती लक्षात असू द्या. मित्रांनो, टाइमपास करू नका. आपण रोजच्या रोज करंट अफेअरचे प्रश्न हे घेत असतो, ते आपल्या करंट अफेअरच्या बुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. आणि मित्रांनो, रोजच्या रोज व्हिडिओ हा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक हे जरूर करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील हा या व्हिडिओचा फायदा होणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही TRENDING MARATHI EDUCATION चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचाच उद्देश असा आहे की कमी वेळेत जास्त अभ्यास व सर्व विद्यार्थ्यांपर्यंत विनामूल्य माहिती पोहोचवणे एवढाच आहे. आपल्या TRENDING MARATHI EDUCATION चॅनलवरील कुठलाही विद्यार्थी या येत्या आगामी परीक्षेत मागे राहता कामा नये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद.